टाकळी गावात भानामतीचा प्रकार, युवकानं लिंबूचं सरबत पिऊन दाखवलं, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. मिरज तालुक्यातील टाकळी गावात आज सकाळी ग्रामपंचायत कार्यालयाजवळ भानामतीचा प्रकार उघडकीस आल्यानं एकच खळबळ उडाली. ग्रामपंचायत परिसरात गोल रिंगण करून त्यामध्ये कुंकू भरलेलं आणि लिंबूमध्ये मुळे घुसवलेले आढळले. हा विचित्र प्रकार पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. या घटनेमुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. मात्र काही तरुणांनी पुढाकार घेत भीतीला आव्हान दिलं. त्यांनी त्या ठिकाणी ठेवलेले लिंबू उचलून त्याचं सरबत तयार केलं आणि ते सर्वांसमोर पिऊन दाखवलं. ही फक्त अंधश्रद्धा आहे असं सांगत त्यांनी गावकऱ्यांना शांत केलं. तरीही काही नागरिकांमध्ये या घटनेमुळे संभ्रम आणि भीतीचं वातावरण कायम आहे.
सम्राट पाटील, टाकळी गावातून बोलतोय आणि सकाळी आज उठून बघतोय तर करणीचा प्रकार दिसला. लिंबू आणि गोल आणि त्याच्यामध्ये मुळं टोचलेले होते आणि ग्रामस्थ सगळे घाबरलेले असते होते. आणि सकाळी आम्ही त्याच्यानंतरनं तेच लिंबू घेऊन कापून त्याचं सरबत करून पिलेलं आहे. आणि ह्याच्यानं कोणाच्याही आयुष्यावर काय फरक पडत नाही आणि कोणीही ग्रामस्थ घाबरून जाऊ नये. आणि आम्ही त्या लिंबूचं स्वतः सरबत करून पिलेलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.